आत्मीयतेने राबतो म्हणून.
50व्या कोकण परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धांचे आयोजन दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाच्या विजय क्रीडांगण येथे करण्यात आले असून या क्रीडा स्पर्धांचे उद्घाटन डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर संजय भावे, जिल्हाधिकारी मनोज जिंदल, जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बी. बी. महामुनी यांच्या उपस्थितीत करण्यात आले. या स्पर्धांसाठी पालघर, मीरा भाईंदर, ठाणे, नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथील पोलीस दलातील खेळाडू सहभागी झाले असून मोठ्या उत्साहात सर्व खेळाडू आपला सहभाग नोंदवत आहेत. या उद्घाटन कार्यक्रमाला दापोलीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर विजयकुमार सूर्यवंशी, तहसीलदार अर्चना बोंबे, पोलीस उपाधीक्षक निलेश माईमकर, शैलेश सनस, प्रकाश बेले, दापोलीचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्यासह सर्व पोलीस अधिकारी व खेळाडू उपस्थित होते. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी सर्व खेळाडूंना शपथ दिली. मान्यवरांनी खेळाडूंना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात पोलिसांचा बँड विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला.
खरं तर माझ्या परिसरामध्ये आपण सगळे आलात याचा मला खूप खूप आनंद होतो आहे आणि हा आनंद अजून द्विगुणित होईल ज्यावेळी आपण वेळात वेळ काढून माझा हा कॅम्पसमध्ये जरा फिराल. मला माहिती आहे की येणारे 2 दिवस जरा जास्त थंडीचे आहेत असं प्रेडिक्शन आहे. म्हणजे मी आता विचारलं माझ्या हवामान विभागाला, ते म्हणाले सर 2 दिवस थंडी अशीच राहणार आहे. खरं थंडी असली यावेळेला की आम्हाला आनंद वाटतो, कारण आंबा चांगला येतो आणि त्याच्यामुळे आम्ही जरा हॅपी असतो, त्याच्यामुळे आंब्याचं चांगलं येईल. खरं तर माझ्या शरीरयष्टीवरती जाऊ नका, मी खरंच कबड्डी आणि खो खो खेळत होतो. नाहीतर तुम्ही म्हणाले मी माझ्या विद्यापीठाचा कर्णधार म्हणून मी दोन्ही टीममध्ये काम केलेलं आहे. आणि तुम्हाला एक अजून गुपित सांगतो, मी कबड्डी ज्यावेळी इथे माझ्या महाविद्यालयातून खेळत होतो त्यावेळी त्याचं नेतृत्व करत होते श्री गुलाबराव पोळजे, IPS officer होते. मी फर्स्ट इयरला असताना ते सिनियर MScला होते आणि ते माझ्या याचं नेतृत्व करत होते. मित्रो, माझा हल्ली प्रॉब्लेम होतो, म्हणजे पूर्वी मी आधी बोलायचो, आता सगळ्यात शेवट बोलतो आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा बाकीचे सगळे विषय माझे जे बोलायचे असतात ते आधीच बोलून होतात, पण मला बोलायचं काय राहत नाही. आणि त्यातही नितीनजींनी म्हणा किंवा मनोजजींनी एवढं एक्सलंट छान भाषण केलं की मला वाटायला लागलं की प्राध्यापक मंडळी तिकडे कुठे गेली. आणि त्यातही मी तसं इथे ऑडमॅन आउट असं वाटायला लागलो, कारण ही मंडळी 17-18, 17ची मला वाटतं बॅचमेट आणि मी 85ला जॉईन झालेला, हे खूपच अंतर असलेलं. पण तुमच्यात राहिल्यामुळे मलाही 17 म्हणजे तरुण वाटायला लागतं की तुमच्याबरोबर राहिलं सगळ्यांबरोबर की आनंद वाटतो. मी कुलगुरुपदाच्या चर्चेसाठी राज्यपाल जे 5 जणांना बोलवतात तेही मला बोलवलेलं. सगळं झाल्यानंतर राज्यपालांच्या सचिवांनी मला विचारलं की राज्यपाल महोदयांचं असं म्हणणं आहे की तुमच्या बायोडाटामध्ये स्पोर्ट्स संबंधी बरंच लिहिलेलं आहे, तर म्हणे तुम्ही स्पोर्ट्स खेळता का? म्हटलं हो, माझ्या ध्येयष्टीवरनं जाऊ नका, मी खेळत होतो. मग काय झालं स्पोर्ट्समध्ये? तर म्हटलं 3 गोष्टी मला स्पोर्ट्समधून मिळाल्या ज्या तुम्हालाही मिळू शकतील. एक म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन जाता येतं, जसं आता जिंदाल सर म्हणाले, म्हणजे मनोजजी म्हणाले. दुसरं, यशस्वी होण्याची जिद्द मिळते आणि आपल्या शब्दकोशातला अपयशी हा शब्द निघून जातो. आता तुम्हाला वाटेल की हरणं हरणं हा शब्द नसतो, हा हरणं म्हणजे अपयश म्हणजेच अनुभव असतो की पुढच्या वेळेला जिंकायचं कसं ते. आणि तिसरा सगळ्यात महत्त्वाचा जर काही खेळ देत असेल तर समाधान. आयुष्यामध्ये समाधानी कसं असावं आणि समाधानी कसं जगावं हे खेळातून आपल्याला कळतं आणि हे सगळं आपल्याला मिळतं, हे सगळं आपल्याकडे आहे असं मी समजतो. सर्वप्रथम माझ्याकडून राहून गेलं, आपल्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन.
माझे बॅचमेट, तुमचं ते 2018 बॅच त्यांनी सांगितलं होतं, 17. माझे बॅचमेट आणि माझे परममित्र जिल्ह्याचे SP Shri Nitin Bagate साहेब, श्री BB Mahamuni आपले ॲडिशनल SP, Dapoli तालुक्याचे सगळे अधिकारीगण, आपले महाराष्ट्राचे कोकण डिव्हिजनचे वेगवेगळे ठिकाणी, ठाणे, नवी मुंबई सगळ्या ठिकाणीपासून आलेले माझे पोलीस बांधव भगिनी, सर्वप्रथम जसं आता आपल्याला SP साहेबांनी सांगितलं
सेन्स नाही
की आपले जीवनामध्ये खेळाचा एक खूप महत्त्वपूर्ण स्थळ आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की खेळाडू जे असतात त्यांच्यामध्ये एक कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट, ब्रदरहूड किंवा सिस्टरहूड हा स्पिरिट आणि ओव्हरऑल स्पोर्ट्सपासून म्हणजे खेळाडू म्हणून आपण टीमवर्क कसं करू शकतो, हा सगळे वेगवेगळे क्वालिटीज डेव्हलप होतात. ज्या ज्या ब्रदर्स अँड सिस्टर्स आपले या वेगवेगळे पोलीस तुकडीचे जे समोर आहे, काही क्रिकेट खेळत असेल डेली बेसिसवर, फुटबॉल, रनिंग करत असेल, जिम अटेंड करत असेल, मॅरेथॉन, आयरनमॅन हे वेगवेगळे खेळ आपण खेळत असेल, परंतु मला असं वाटतोय पर्सनली की जीवनामध्ये, आपले आरोग्यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट स्पोर्ट्सचा रोल आहे आपली पर्सनल स्ट्रेस, जे आपला मानसिक स्ट्रेस असतो. कारण आपण प्रशासनमध्ये असल्यामुळे 24 तास 7 दिवस, 365 डेज, कुठेही कधीही आपली सर्व्हिसेसच्या पब्लिकला गरज असतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला कन्सिस्टंट एक आपल्या डोक्यामध्ये स्ट्रेस असतो. त्या स्ट्रेसला काढण्यासाठी, त्या मानसिक तणाव जे आपल्याकडे असतो त्याच्यासाठी जे फिजिकल ॲक्टिव्हिटीज आणि स्पोर्ट्सचं महत्त्व आहे आणि त्याचा जे रोल आहे ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आज आपण इथे सगळे कॉम्पिटेटिव्ह स्पिरिटमध्ये टीमवर्क डेव्हलप करण्यासाठी, एक फ्रेटर्निटी डेव्हलप करण्यासाठी आलेले आहे समोर. परंतु त्याचपेक्षा जे डेली कन्सिस्टंट स्पोर्ट्सचं महत्त्व आपले लाईफमध्ये आहे ते आपला स्ट्रेस कमी करणे, आपले जीवनामध्ये जास्त एक इंटरनली जे हॉर्मोनल बॅलन्स असतो त्याला मेंटेन करणे आणि एक चांगला आपण जेणेकरून आपली फॅमिली असेल, कुटुंब असेल, आपले समाजचे वेगवेगळे लोक असतील, त्यांच्यासोबत कम्युनिकेशन साधू, त्याच्यामध्ये पण स्पोर्ट्सचा एक खूप महत्त्वाचा रोल असतो. माझी फक्त ही अपेक्षा आहे की आपण आता पुढचे काही दिवसामध्ये सगळे ॲक्टिव्हिटीजमध्ये मोठ्या प्रमाणात पार्टिसिपेट करावे, एक हेल्दी कॉम्पिटिशन म्हणून पार्टिसिपेट करावे आणि स्पोर्ट्समॅन लाईक क्वालिटीज म्हणजे टीमवर्क असतो, दुसरे लोकांना प्रोत्साहन देणे, त्यांचे सोबत या पार्टिसिपेट करणे, म्हणजे you have already won. तुम्ही आज आपले समोर आहे, तुम्हाला विनिंगची काय गरज नाही, परंतु real winning is when you are helping others. तो या कॉम्पिटिशनमध्ये आपण सगळे आपले जे टीममेट्स आहे, आपले कॉम्पिटिटर्स आहे, त्यांना पण हेल्प करावे. त्या स्पिरिटने जर आपण याच्यामध्ये आज पार्टिसिपेट केला तर मला वाटतोय की या कॉम्पिटिशनच्या एक रिअल जे स्पिरिट आणि लेटर आहे ते आपण अचीव करू शकणार. या शब्दाने मी माझे वाणीला विराम देतो आणि होपफुली पुढचे काही दिवसामध्ये एक चांगली ही स्पर्धा इथे होणार आणि जे काही आपल्याला जिल्हा प्रशासनकडून हेल्प लागेल ते आपण सुद्धा ते आपल्याला देऊ. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.